दिनांक 28 डिसेंबर 2024 रोजी राजेंद्र थोरवे यांना गुप्त माहिती प्राप्त झाली की अमरडाय कंपनीजवळ उल्हास नदीकडे जाणाऱ्या रोडवर तीन इसम चोरीच्या दुचाकी घेऊन फिरत आहे. या माहितीच्या आधारे एक विशेष टीम तयार केली गेली आणि त्या ठिकाणी सापळा रचला. टीममध्ये गणेश बांडे, योगेश वाघ, मंगेश जाधव, प्रकाश पाटील, रितेश वंजारी, संजय शेरमाले आणि प्रसाद तोंडलीकर यांचा समावेश होता. या टीमने तत्काळ घटनास्थळी जाऊन आरोपींना ताब्यात घेतले आहे. आरोपींमध्ये रवी अर्जुन जयस्वाल, आशिष राजकुमार गुप्ता आणि साबेद उर्फ बाबू मुन्ना रिझवी यांचा समावेश आहे. हे सर्व आरोपी आशळेगाव, उल्हासनगर येथील रहिवासी आहेत. आरोपीकडून एक ब्राऊन रंगाची TVS Jupiter दुचाकी जप्त करण्यात आली. दुचाकीचा तपास केल्यानंतर मध्यवर्ती पोलीस स्टेशनवर त्या दुचाकी संदर्भात गुन्हा दाखल असल्याचे उघड झाले. पोलिसांनी आरोपींना अधिक चौकशीसाठी ताब्यात घेतले आणि त्यांच्यापासून एकूण 7 मोटरसायकल हस्तगत करण्यात आल्या. हस्तगत केलेल्या 7 दुचाक्यांची एकूण किंमत सुमारे 2,98,000 रुपये आहे. आरोपी आणि मुद्देमाल यांना मध्यवर्ती पोलीस स्टेशनवर तपासणीसाठी सुपूर्द करण्यात आले असल्याचे पोलिसांनी सांगितले. या संपूर्ण घटनेने उल्हासनगर शहरात खळबळ माजली. अधिकचा तपास आता पोलीस करत आहे.